नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारतातील प्रमुख नद्या आणि त्या नदींच्या काठांवरील शहरे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या टॉपिक्सवरती परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जे विद्यार्थी या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओतील पहिला पॉईंट्स म्हणजेच सुरत हे जे शहर आहे, जे की गुजरात या राज्यामध्ये आहे, ते तापी नदीच्या काठी वसलेले आहे. सुरत हे शहर तापी नदीच्या काठी वसलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की नाशिक. तर नाशिक हे शहर महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे आणि ते गोदावरी नदीवरती वसलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट म्हणजेच अयोध्या. तर अयोध्या हे शहर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे आणि अयोध्या हे शरयू या नदीच्या काठावरती आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट म्हणजेच पणजी. तर पणजी हे शहर गोवा या राज्यामध्ये आहे, जे की मांडवी नदीच्या काठावरती आहे. लक्षात ठेवायचं आहे, मांडवी नदीच्या काठावरती पणजी हे शहर वसलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट म्हणजेच जमशेदपूर हे झारखंड या राज्यामध्ये आहे आणि जमशेदपूर हे शहर स्वर्णरेखा नदी या नदीच्या काठावरती जमशेदपूर हे शहर वसलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की हरिद्वार, कानपूर, प्रयागराज, कन्नौज, वाराणसी आणि पटना. लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, हरिद्वार, कानपूर, प्रयागराज, कन्नौज, वाराणसी, पटना हे जे शहर आहे विद्यार्थी मित्रांनो, ते सर्व गंगा नदीच्या काठांवरती वसलेले आहे. हरिद्वार, कानपूर, प्रयागराज, कन्नौज, वाराणसी आणि पटना ही सर्व शहरे गंगा नदीच्या काठांवरती वसलेली आहेत. त्यानंतरचा पुढचा पॉईंट म्हणजेच जबलपूर हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. जबलपूर हे शहर मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे आणि नर्मदा नदीच्या काठांवरती जबलपूर हे शहर वसलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे आग्रा, दिल्ली आणि मथुरा ही तिन्ही जी शहर आहे विद्यार्थी मित्रांनो, ती यमुना नदीच्या काठांवरती वसलेली आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारू शकतात की दिल्ली हे शहर कोणत्या नदीच्या काठांवरती आहे, तर यमुना नदीच्या काठांवरती. त्यानंतर मथुरा आणि आग्रा ही शहरे देखील यमुना नदीच्या काठांवरतीच वसलेली आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की लखनौ, जे की उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. लखनौ हे शहर गोमती नदीच्या काठांवर वसलेले आहे. लक्षात ठेवायचं, आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात.
तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे कन्फ्युजन होऊ नये त्यासाठी मी राज्य आणि त्यातील जे शहर आहे त्या शहरबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. जसे की लखनौ हे शहर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे आणि ते गोमती नदीच्या काठांवरती वसलेले आहे लखनौ हे शहर. त्यानंतरचा पुढचा पॉईंट म्हणजेच अहमदाबाद. तर अहमदाबाद हे शहर साबरमती या नदीवरती वसलेले आहे, जे की गुजरात या राज्यामध्ये आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट म्हणजेच श्रीनगर. तर श्रीनगर हे शहर जम्मू अँड काश्मीरमध्ये आहे आणि झेलम नदीच्या काठावरती श्रीनगर हे शहर वसलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट म्हणजेच हैदराबाद. तर विद्यार्थी मित्रांनो, हैदराबाद हे शहर तेलंगणा या राज्यामध्ये आहे आणि ते मुसी नदीच्या काठावरती तर लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, हैदराबाद हे शहर तेलंगणा या राज्यामध्ये आहे आणि मुसी नदीच्या काठांवरती हैदराबाद हे शहर वसलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की राऊरकेला, जे की ओडिसा या राज्यामध्ये आहे. तर राऊरकेला हे जे शहर आहे ते ब्राह्मणी नदीच्या काठावरती वसलेले आहे. ब्राह्मणी नदीच्या काठांवरती राऊरकेला हे शहर वसलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की सोकोवा घाट, दिब्रुगड आणि गुवाहाटी, जे की आसाम या राज्यामध्ये आहे. कोणते कोणते शहरं आहेत ते सोकोवा घाट आणि दिब्रुगड, त्यानंतर गुवाहाटी हे जे शहर आहे जे की आसाम या राज्यामध्ये आहे आणि ते ब्रह्मपुत्रा या नदीच्या काठांवरती वसलेले आहे. सोकोवा घाट, दिब्रुगड आणि गुवाहाटी हे शहरे ब्रह्मपुत्रा नदीच्या काठांवरती वसलेली आहेत. त्यानंतरचा पुढचा पॉईंट म्हणजेच फिरोजपूर आणि लुधियाना, जे की पंजाब राज्यामध्ये आहे. फिरोजपूर आणि लुधियाना हे शहरे पंजाब राज्यामध्ये आहे आणि सतलज नदीच्या काठांवरती हे शहरे वसलेली आहेत. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की बद्रीनाथ, जे की उत्तराखंड या राज्यामध्ये आहे आणि बद्रीनाथ हे जे शहर आहे ते अलकनंदा या नदीच्या काठावरती वसलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की कटक हे शहर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते ओडिसा या राज्यामध्ये आहे आणि महानदीच्या काठांवरती कटक हे शहर वसलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की तिरुचिरापल्ली, म्हणजेच तमिळनाडू या राज्यामध्ये तिरुचिरापल्ली हे शहर आहे आणि ते कावेरी नदीच्या काठावरती वसलेले आहे. कोणते शहर? तर तिरुचिरापल्ली हे शहर कावेरी नदीच्या काठांवरती वसलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की म्हैसूर. म्हैसूर हे शहर कर्नाटक या राज्यामध्ये आहे आणि ते कावेरी नदीच्या काठांवरती वसलेले आहे म्हैसूर हे शहर. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओतील शेवटचा पॉईंट म्हणजेच मुंबई. तर मुंबई हे महाराष्ट्र राज्यामध्ये आहे आणि मुंबई हे शहर मिठी नदीच्या काठावरती वसलेले आहे. हे सर्व पॉईंट्स विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये आलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा येण्याची दाट संभाव्यता असते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, या पॉईंटकडे तुम्ही जरा काळजीपूर्वक लक्ष द्यायचे आहे.
आणि या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक ठरत असेल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी.